नाही, असं कधी काय घडलं नाही आहे. पालकमंत्र्यांनी आम्हाला घेऊन हिंडावं असंही आमची अपेक्षा नाही. गेल्या अनेक वर्षापासून, म्हणजे आता आम्ही पार्टीमध्ये काम 35-35 वर्ष झालं पार्टीमध्ये काम करत आहोत. अलीकडच्या काळात आम्ही कुठल्या पालकमंत्र्याकडे हिंडावं असं आमचं वय पण राहिलं. त्यामुळं आम्ही कामापुरतंच त्यांच्याशी बोललं जात आहे. आजपर्यंत आम्ही काय काम सांगितलं, पालकमंत्री केलं नाही असंही घडलं नाही. आमची निधी असू द्या, आमच्या कामामध्ये करत असतात आणि मी स्वतः समक्ष भेटून पालकमंत्र्याला सांगितलेलं आहे की बाबा, आम्ही या अगोदरही पालकमंत्र्याच्या सोबत कधी फिरलं नाही, आताही आम्ही काय फिरत नाही. याचा अर्थ की आम्ही तुमच्यावर नाराज आहे असंही प्रश्न आहे. आमचे कामं होत असतात आणि पालकमंत्र्याचंही आम्ही त्यांच्या मागे येतो असं अपेक्षा पण नाही आहे. प्रणिती शिंदेंनी स्वतःच्या अनुभवावरनं सांगत असेल, ते स्वतःच्या आमदार लोकाला कसं वागविलं, त्यामुळं माझे आमदार म्हेत्रे साहेब त्यांना कंटाळून सोडून गेलं. या त्यांच्या स्वतःच्या अनुभवावरनं त्यांनी आमच्या पक्षामध्ये लक्ष घालू नये. आम्ही आमच्या पक्षामध्ये आमचे पालकमंत्री मजबूत आहेत, आम्ही लोक मजबूत आहोत.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.